नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, 12 जुलैला विधान परिषदेच्या 11 जागेसाठी आपल्याकडं मतदान होते. या 11 जागेंवरती 6 राजकीय पक्षाकडून 12 उमेदवार ही निवडणूक लढत आहेत. यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सर्वात जास्त 5 उमेदवार विधान परिषदेची निवडणूक लढत आहेत. शिंदे गटाकडून 2 आणि Ajit pawar यांच्या गटाकडून 2 उमेदवार ही निवडणूक लढत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काँग्रेस पार्टीचा 1 उमेदवार, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून 1 उमेदवार आणि शेकपाचे जयंत पाटील हे महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावरती ही विधान परिषदेची निवडणूक लढत आहेत. मित्रांनो, पण ही जी विधान परिषदेची निवडणूक आहे, या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये 8 जागेंवरती चित्र स्पष्ट आहे. विषय फक्त 3 जागेंचा आहे. आपण ह्या जर निवडणुकीचा इतिहास बघितला तर ह्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात घोडेबाजार होतो. उदाहरणासाठी जर सांगायचं झालं तर गेल्या वेळेस जी राज्यसभेची निवडणूक आपल्याकडे झाली आणि या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा तिसरा उमेदवार म्हणजे धनंजय महाडिक या निवडणुकीमध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये याच घोडेबाजाराच्या जीवावरती निवडून आले होते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं ही जी निवडणूक आहे विधान परिषदेची ही कॅज्युअल घेणारी गोष्ट नाही, कारण ह्या मॅनेजमेंटच्या निवडणुका असतात, इकडं घोडेबाजार हा मोठ्या प्रमाणात चालतो. मित्रांनो, जर आपण भारतीय जनता पार्टीचं जर कॅल्क्युलेशन बघितलं तर भाजपकडं 103 आमदार स्वतःचे आहेत, त्याचबरोबर 9 अपक्ष आमदारांचा भाजपला पाठिंबा आहे. त्यामुळं भाजपला जे आपल्या 5 उमेदवारांसाठी 115 मतांची गरज आहे ते 115 मतं भारतीय जनता पार्टी सहज गोळा करू शकते आणि भाजपचे 5ही आमदार निवडून येऊ शकतात. दुसरीकडं शिंदे गटाकडे सुद्धा 38 स्वतःचे आणि 10 अपक्षांचा त्यांना पाठिंबा आहे. असे टोटल Eknath shinde यांच्याकडे जवळपास 48 आमदार आहेत. त्यामुळं Eknath shinde यांचे जे 2 आमदार जे विधान परिषदेसाठी उभे आहेत, कृपाल तुमाने आणि भावना गवळी, यांना सुद्धा या निवडणुकीत अडचण नाही आहे. खरी लढाई आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे Ajit pawar गटाचे दोनपैकी एका उमेदवाराची आणि महाविकास आघाडीमधल्या तिसऱ्या उमेदवाराची. कारण Ajit pawar गटाकडं जे त्यांना 45चा आकडा त्यांना पाहिजे 2 आमदार निवडून आणण्यासाठी, 45पैकी Ajit pawar गटाकडे फक्त 40च आमदार आहेत. 5 आमदाराची जुळवाजुळव Ajit pawar यांना करावी लागणार आहे या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये. दुसरीकडे मित्रांनो, महाविकास आघाडीच्या गोटामध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड उत्सुकता आहे, कारण महाविकास आघाडी लोकसभेच्या निकालानंतर Maharashtra मध्ये प्रचंड कॉन्फिडन्स आहे. जरी विधिमंडळामध्ये भाजप आणि महायुतीची जरी ताकद असली, पण एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग होतं. ते गेल्या वेळेस आपण राज्यसभेच्या निवडणुकीत पण बघितलं आणि विधान परिषदेच्या निवडणुकीतसुद्धा आपण हे बघितलं की चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव होऊन भाजपची 6वी जागा प्रसाद लाड ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते, हे सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीकडे जरी आमदार कमी असले पण लोकसभा निवडणुकीनंतर जे Ajit pawar आणि शिंदे गट आहे या दोन्ही गटांच्या आमदारामध्ये अस्वस्थ, ते दोन्ही गटाचे जे आमदार आहेत ना ते अस्वस्थ आहेत. त्यामुळं या दोन्ही गटाच्या आमदारांमध्ये क्रॉस वोटिंग होतं की काय, कारण Sharad Pawar ह्या निवडणुकीमध्ये कुठला डाव टाकतात ह्याकडं सबंध Maharashtra चं लक्ष, कारण Sharad Pawar हे अशी राजकारणी आहे हे शांत बसणार नाही. त्यामुळं जर ह्या निवडणुकीमध्ये खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गटाच्या आमदारांकडून जर क्रॉस वोटिंग झाली तर याचा फायदा या महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि महाविकास आघाडीची तिसरी जागा ह्या निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त लक्ष आहे ते म्हणजे अपक्ष आमदारांकडे. खास करून बच्चू कडू यांचे 2 आमदार, MIMचे 2 आमदार आणि शेकापचे जे डहाणूचे आमदार आहेत ते, असे टोटल 6 आमदार जे आहेत ना, मनसेचे राजू पाटील असतील, या 6 आमदारांकडं या सर्व राजकीय पक्षांची नजर आहे आणि या 6 आमदारांची भूमिका ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ही 11वी जागा निवडून आणण्यासाठी महत्त्वाची असणार आहे. पण जरी महायुतीकडे नंबर असले तरीसुद्धा जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गटाच्या आमदारांकडून जर क्रॉस वोटिंग झालं तर Ajit pawar यांची दुसरी जागा निवडून येणं अवघड आहे आणि महाविकास आघाडीच्या तिन्हीच्या तिन्ही जागा ह्या निवडणुकीमध्ये जिंकून येतील अशी परिस्थिती. कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर ग्राउंडवरती वातावरण मोठ्या प्रमाणात बदललं आहे. मागं एक बातमी आली होती की Ajit pawar गटाचे जवळपास 19 आमदार हे Sharad Pawar यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये काहीही होऊ शकतं. महायुतीचं जरी पारडं जड असलं तरीसुद्धा महाविकास आघाडी खास करून Sharad Pawar ह्या निवडणुकीमध्ये काय खेळी करतात हे आपल्याला निवडणुकीचे निकाल लागल्यानंतरच चित्र याचं स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.